जे भावाने घेतलं तेच भावाने सांगा तुम्ही.
काय जाऊ ना मालिक. काय संदीप भाऊ, बकरीचं सामान आहे.
काही बकरी नाही.
दाव तोलावरच्या. हात बाजूला.
बाकी बाकी बाकी.
आता ना पाय उचका. हा सर. नमस्कार दादा, कुठले आपण?
पाथर्डीचे.
पाथर्डी.
हो.
किती शेळ्या घेतल्या?
आम्ही 7 शेळ्या घेतल्या.
7 शेळ्या. काय भावानी?
18,000.
18,000. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
शेळ्या एकदम भारी, एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी कशी वाटली? किती शेळ्यांमधून तुम्ही शेळ्या काढल्या?
शेळ्या 110 शेळ्या आहेत.
110 शेळ्यांमधून तुम्ही 7 शेळ्या काढल्या. मनासारख्या शेळ्या भेटल्या का नाही तुम्हाला?
हो, एकदम मनासारख्या शेळ्या भेटल्या.
तुम्हाला म्हणलं का कोणी ही धर नका, ती धर नका?
नाही नाही, आम्ही शेळ्या आमच्या मनाने काढल्या. हो, आमच्या मनाने काढल्या.
हा हा.
मित्रांनो, त्यांना 110 शेळ्यांमधून 7 शेळ्या दिले. ते पाथर्डीचे, ते तिकडून त्यांनी गाडी पण करून आणली.
पातळीचा रविवारचा बाजार
हे बघा, शेळींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर गरीबाच्या म्हशी.
हे येतं ना पातळवाले ते गेले. पातळ 22,000 रुपयांची दिले मी, बरं का?
घ्या
हा. अरे पाहिजे.
आता घे मग. नमस्कार दादा, कुठले आपण?
नमस्कार. बिबवी फलटण.
फलटण. किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
9.
9 घेतल्या. काय भावानी? 21,000. शेळ्या कशा वाटल्या?
मस्त मस्त, चांगले, एक नंबर.
क्वालिटी कशी दादा शेळींची? तुमच्या मनासारख्या शेळ्या भेटल्या तुम्हाला?
हो.
त्यांना 21,000 9 शेळ्या दिल्या आहे. 9च्या 9 गाबणी तोलावरच्या. हा, तोलावरच्या शेळ्या. काही त्यांनी महिन्याच्या असे कच्च्या घेतल्या.
शेळींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी. तुमचं मन खुश झालं का नाही दादा शेळ्या घेऊन?
झालं.
एक नंबर जुनागड क्वालिटी. नमस्कार, कुठले आपण? शिरसा, कळवण तालुका, बरोबर. जिल्हा? जिल्हा नाशिक. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला? एकच नंबर वाटल्या का नाही? क्वालिटी कशी वाटली? काय भावाने घेतल्या? किंमत 18,000नी. ज्या व्हिडिओमध्ये शेळ्या दिसल्या तीनच्या आता नीट आल्यावर काय फरक वाटला तुम्हाला? चांगल्या भेटल्यात मित्रांनो. ते 3 शेळींना तिकडून गाडी करून आणले. हे बघा, पिकअप आणली होती त्यांनी, MH 41. Special 3 शेळ्या घ्यायला तिकडूनच त्यांनी पिकअप करून आणल्या. शेळ्या बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या.
Top quality.
भाऊ काय दर होती ना? हे बघा गरीबाच्या म्हशी. ही थोडी लेट आहे, पण त्यांना आवडली, त्यांनी काढली.
ही पहिल्या
ही बघा गरीबाची म्हशी, एकच नंबर क्वालिटी.
काय सारं माझ्या तडफड करणे कमी आहे.
भाऊ कशी जाऊ बकरीच्या? पूर्ण तोलावरच्या गरीबाच्या म्हशी, एक नंबर क्वालिटी.
इकडे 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 इधर लोक
व्यवस्थित कात दाव.
युट्यूब पण कुठं
हे पा गीर,
जनावरच आहेत त्या.
याला म्हणता पॉवर शेळींची.
हो, गाडी बैठी ना बाल रखना.
पूर्ण गरीबाच्या म्हशी, घागर घागर. नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठं आले आपण?
कन्नड तालुका,
कन्नड तालुका, चितखेडा गाव.
चितखेडा गाव.
किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
11.
11 शेळ्या. काय भावानी?
18,500 रुपये नाही.
18,500नी. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
चांगले वाटले,
चांगल्या वाटल्या. क्वालिटी कशी रे शेळींची?
एकदम भारी.
मित्रांनो, पूर्ण तोलावरच्या शेळ्या दिल्या त्यांना 11च्या 11.
पूर्ण जनवशे आहे.
शेळींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या गरीबाच्या म्हशी. हे बाबां ते आले, ते ताईन ते आले तिकडून, त्यांना
हे ताईन त्यांनी घेतलेले आहे बाबाच्या भरोश्यावर.
बाबां त्यांच्या भरोशावर ताईन त्यांनी बकऱ्या घेतल्या.
त्यांना बाबा पारखी आहे म्हणून ते ताईन त्यांना काही ते त्यांच्या सोबत आलेले आहेत.
बरोबर. शेळींची क्वालिटी कशी वाटली बाबा तुम्हाला?
एकदम बेस्ट वाटली.
एकदम बेस्ट वाटली का ना? मन खुश झालं का नाही तुम्हाला शेळी बघून?
एकदम मन खुश. शब्द किती व्यवहार झाला आपला शब्द?
सौदा कसा झाला तुमचा?
दोन व्यवहार.
दोन दोन शब्दात.
दोन दोन शब्दात.
सौद्यामध्ये काही झिकझिक वगैरे?
काहीच नाही.
दादा
तुमको आएगा यूट्यूब का.
वाद ना अशा थोड्या. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी दिलाय, एकदम बेस्ट क्वालिटीच्या म्हशी दिल्या आपण ताईन त्यांना काही बाबां त्यांना. तुम्ही शेळींची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याला म्हणतात जुनागड क्वालिटीच्या म्हशी.
दादा चरा चरा अभी उधरच गाडी आएगी ना दादा वही.
बघू शकता तुम्ही म्हशीच्या म्हशी. हा हा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. हे बघा शेळींची पॉवर. आपण शेळीविषयी काय म्हणू शकता? विजूभाऊच्या शेळ्या कशा आहे?
एकदम बेस्ट आहे आता.
एकदम बेस्ट शेळ्या आहेत,
नावावर आलं म्हणजे गिरेक वापस जात नाही, दोन शब्दात होते व्यवहार.
इतरांपेक्षा आधारनी स्वस्त. कोणी 20ला द्यावं 22ला द्यावं, आपल्या ती अपेक्षा नाही दादा आपली वाली.
ते बकरा दाब इकडे. रोड पीस बाज मारी.
पूर्ण होलसेलचा व्यापार आपल्याला. बापू सरकाव थोडं.
दादा, ऑनलाईन 21ला मागवलं दिला, 21ला.
अहो तुम्हाला रोजी वाचली पाहिजे दादा, म्हणून
आम्ही पाठवत नाही ना, पाठवत नाही ना. 20-21ला कमी विकत नाही.
दुसऱ्यांपेक्षा आधारनी स्वस्त आपल्याकडं.
स्वस्त नाही आपल्याला, काय लावून धरायचं नाही आपल्याला, फक्त 500 भेटले का झालं. आम्ही तर दोन दोनशे बकरी विकते आम्ही हप्त्याला.
एक नंबर नानखोळा क्वालिटी काढली त्यांनी.
लोक 50 सांगते, 70 सांगते. खरे खोटे?
एनी टाइम तुम्ही केव्हा पण या, आपल्याकडे 110च्या पुढे तुम्हाला बघायला भेटेल दादा.
पुढची गाडी रविवारी येईल आता. नंबर घेऊन जा तुम्ही. शनिवारी संध्याकाळी फोन करा, शनिवारी संध्याकाळी फोन करा, यायचं असेल तर. आणि तिच्या जोडला बाई लाल पाठ होती, त्या जोडला ही पाठ होती लालच्या पण जोडला.
MS उवा. हे बघा, हे दादा ते घेणार आहे.
हो, अरे
अतुल, नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठले आपण? बोला ना.
पिंपळे धुमाळ, शिक्रापूर, रांजणगाव पासून 13 किलोमीटर.
रांजणगावपासून 13 किलोमीटर. किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
आणि 15 घेतल्या.
15 शेळ्या घेतल्या. काय भावानी?
20,000 रुपये.
20,000नी. शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर आहे.
एक नंबर वाटली का नाही? शेळ्यांमध्ये काही फसवणूक वगैरे?
नाही नाही.
मित्रांनो, त्यांना 20,000 प्रमाणे 15 शेळ्या दिल्या आहे. पूर्ण तोलावरच्या शेळ्या. हे बघा शेळ्यांची क्वालिटी दाया. पूर्ण तोलावरच्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या पाठी एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या. हे बघा. औ. गरीबाच्या म्हशी म्हशी. पूर्ण नव्वाट माल काढून दिला दादांना. बघू दे तिला मागवड पड माग दावकास. हा हा. हे बघा पांढऱ्या कलरमध्ये एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या काढून दिल्या आहे. दादा ते तिकडून शिक्रापूरच्या रांजणगाव गणपती आहे त्याच्यापासून 13 किलोमीटर अंतरावर राहता. ती गाडी केली समोर गाडी. 15 शेळ्या दिल्या एक नंबर क्वालिटीच्या. जुनागडच्या राण्या आहे, राण्या. 15ची पट्टीच्या पट्टे. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी. टाका.
माप घ्या बरं का भाऊ, शेळ्या मोजा तुमच्या.
हे पहा, एक गाबण्या शेळ्या व्यवस्थित व्यवस्थित उचला दादा. दौलत भाऊ, तिची पण इच्छा नाही, तिला राहू द्या लागलीच तर. दोन, हड. भाऊ, शेळ्या व्यवस्थित घेऊन जायच्या बरं, मागं चक्कर मारत राहायच्या.
नाही नाही, माग आम्ही थांबणार आहे.
हो हो कसं आहे, पूर्णच्या पूर्ण गाभणे शेळ्या त्या. शेळ्यांची क्वालिटी कशी होती दादा?
एक नंबर.
मनासारख्या शेळ्या भेटल्या का नाही तुम्हाला?
दीपावलीमध्ये परत आम्ही येणार आहे.
दीपावलीमध्ये परत येणार आहे.
परत 15 येणार आहे.
बरोबर. दीपावलीमध्ये स्पेशल ऑफर राहील तुमच्यासाठी दादा. भाऊ, काय भाऊ, ती उचल. बाबा, कुठं घेऊन चालले बकऱ्या?
हे पिंपळे खालसा, रांजणगाव गणपती.
भाडं किती घेतलं?
11,000 रुपये.
11,000.
नगर नाकाकडून नगरवरूनच जावं लागलं.